जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्वाच्या गोष्टीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आता बघा, सध्या विधानसभा विधानसभेमध्ये जी काही चर्चा चालू आहे ते कोणत्या गोष्टीवरती व्हायला पाहिजे आणि नेमकं कोणत्या गोष्टीवरती चर्चा चालू आहे आणि याच्यामध्ये फायदा कोणाचा आहे, नुकसान कोणाचं आहे, सर्व काही आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. फक्त सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नंतर आपले मत मांडा. सर्वात महत्वाचे प्रश्न जे आहे ते आपल्या तरुण वर्गासाठी आहे. जे आपले महाराष्ट्रातील तरुण मुलं आहेत त्या त्यांच्यासाठी सर्वात महत्वाचे प्रश्न आहे रोजगाराचा. लाखो विद्यार्थी दरवर्षी बारावी पास होत आहेत, ग्रॅज्युएशन होत आहेत, अनेक महत्वाचे कोर्सेस करतायत, पण त्यांना नोकरी नाहीये. या नोकरीच्या विषयावरती चर्चा यायला पाहिजे. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, त्या प्रश्नांवरती चर्चा व्हायला पाहिजे. परंतु चर्चा कोणावरती होते, कोणावरती होते चर्चा? साडेतीनशे वर्षापूर्वीचा घडलेला इतिहास औरंगजेब याच्या कबरीवरून वाद चालू आहे. राज ठाकरेचं एक भाषण मला अतिशय आवडलेला. का आवडला? अरे तो इतिहास होता साडेतीनशे पूर्वीचा, कबर त्याची इथं होती महाराष्ट्रामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. त्याने ठीक आहे सगळ्या गोष्टी केल्या, त्याची कबर आहे, ते तिच्याकडे कोणी ढुंकूनही बघत नाही. आज साडेतीन वर्ष झाले त्याला कोणी बघत नाही आणि त्याच्यावरून वाद चालू आहे, त्याच्यावरून एकमेकांची डोकेफोडी चालू आहेत. गरजच नाही हो. ते विरोधातील पार्टी असेल किंवा कोणतीही पार्टी पार्टी असेल, मी पार्टीचा किंवा कोणत्या पक्षाचा पक्ष घेत नाहीये. सिंपल सवाल आहे, तुम्ही कोणत्या गोष्टींवरती चर्चा करतायत? तो औरंगजेब होऊन गेला, त्याचा काळ गेला, त्याचा इतिहास संपला, त्याच्याशी काही घेणे देणं नाही, काडी मात्र कोणाला काही घेणे देणं नाहीये. आणि विधानसभेत मात्र त्याच्यावरती चर्चा चालू आहे, त्याच्यावरती वाद चालू आहे आणि हे डोक्यात कमी असलेले लोक एकमेकांची डोकी फोडतायत. काहीच गरज नाहीये त्याच्यामध्ये. जातीवाद किंवा धर्मधर्मांचा द्वेष करणे हा प्रकारच नाहीये मुळात. मुळात या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला जे मुख्य विषय आहेत त्या विषयापासून लांब नेणं चालू आहे किंवा भरकटत विषय चाललेले आहेत त्या विषयांवरती चर्चा व्हायला पाहिजे. नोकरीच्या विषयावरती चर्चा व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी चर्चा व्हायला पाहिजे, महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटसाठी चर्चा व्हायला पाहिजे. हे महत्वाचे मुद्दे आहेत. बेरोजगारीचा प्रश्न असेल, महागाई किती वाढत चालली आहे, लोकांना हाल दुनियाभरचे होत आहेत, शिक्षणाचा मुलांचा प्रश्न आहे, अशा प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत तुम्ही, अशा प्रश्नांवरती वादविवाद करणार आहोत तुम्ही. तुम्ही वादविवाद कोणावरती करताय? औरंगजेबच्या कबरावरती करतायत. तुम्ही वादविवाद तो कुणाल कामरा याच्यावरती चर्चा चालू आहे, तो असं बोलला, तो तसं बोलला. अरे तो बोलला त्याच्यावरती कारवाई, कायदेशीर कारवाई करा, मोकळं करा.
आता हे इकडं एकमेकांचे डोके फोडतायत लोक. अरे लोक, तुम्हाला एक साधी लोकांना गोष्ट कळत नाही. ज्यावेळेस एखादा पक्षाचा नेता काही बोलत असेल, तो काहीही बोलू द्या, तो एखाद्या धर्माचा द्वेषाविषयी बोलू द्या किंवा काहीही बोलू द्या, मग त्याचा ऐकून आपण डोकं फोडायची? त्यांची मुलं कधी असतात का हो दंग्यांमध्ये? त्यांची मुलं कुठं, त्यांच्यावरती कधी कारवाई झाली का? कधी त्यांना अटक झाली का? अरे सर्वसामान्य व्यक्ती या रखडला जातोय, भरकटला जातोय, बिनकामाचा, काहीच विषयच नाही, बिनकामाचा भरकटला जातोय, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होते. बिचारा एखादा तरुण बिनाकामाचा त्याचं नाव येतंय, त्याच्या आयुष्याची वाट लागत चालली आहे, काय गरज आहे? औरंगजेबच्या कबरीवरून त्या नेत्या नेत्यांना करू द्या ना, काय वाद करायचे ते करू द्या, तुम्हाला मध्ये उडी घ्यायची काय गरज आहे? धर्मापेक्षा तुम्ही तुमचा स्वतःचा विचार करा, तुमचा स्वतःचा फॅमिलीचा विचार विचार करा, काहीच गरज नाही. लोकांना पण समजायला पाहिजे, यांच्या नादी लागून का तुम्ही एकमेकांची डोकी फोडतायत, काही गरजच नाही हो. कोण कोणाचं काहीच हे करत नाही, स्वतःचा प्रश्न सोडायचा प्रश्न करा. आणि या सगळ्या कारणामुळे कुठंतरी आपल्याला असं असं जे शिकलेले तरुण व्यक्ती आहेत किंवा भरपूर शिक्षक सुद्धा मी बघितले, कुठंतरी त्यांच्या मनाला वाटतं अरे मूळ प्रश्न काय आहे, कारण ना पेट्रोलचे भाव कमी करा, त्यांचे भाव शंभरच्या पुढे चालू आहे, बेरोजगारी एवढं जबरदस्त चालू आहे, अरे आपले पोलीस भरती अजून निघाली नाही, डिसेंबर मध्ये सांगितलं होतं, डिसेंबरच्या अजून पोलीस भरती नाही, काय नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन हजार चोवीस आणि पंचवीस जर बघितलं आपण तर एकवीस हजार रिक्त पद आहेत, त्याच्यावरती काम करा. अहो वनरक्षक मध्ये नाही नाही म्हणत आठ ते दहा हजार पद रिक्त आहेत, त्याच्यावरती काम करा. राज्य उत्पादन शुल्क, दारूबंदी पोलीस, दारूबंदी पोलीस याच्यावरती विषय चर्चा करा. बेरोजगार नोकरी उपलब्ध झाली त्याच्यावरती चर्चा करायला पाहिजे. जे छोटे मोठे उद्योग आहेत, जे उद्योग कर, कर, करण्याचा प्रयत्न करतायत परंतु यांना पैसा नसल्यामुळे यांना काही हालचाल करता येत नाहीये, त्यांच्यासाठी काय करता येईल सरकारला किंवा लोकांना, त्याच्यावरती चर्चा करा. हा विषय आहे ना हो चर्चा करायला, पण आजकाल चर्चा कशावरती चालू आहे? औरंगजेबावरती, तो कामरावरती, तो कॉमेडियन तो काहीतरी बडबड करत बसतोय, आपला एकेकाला टार्गेट बनवतोय, बरोबर, त्याच्यावरती कविता काय लिहिते. तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल कायदेशीर कारवाई करा, त्याचा विषय मोडा. पण विधानसभेमध्ये चर्चा कशावरती व्हायला पाहिजे, या गोष्टीवरती चर्चा व्हायला पाहिजे ना. हे सत्ताधारी पक्षांना कळत आहेत की बाबा आपण कोणत्या विषयावरती चर्चा करायला पाहिजे, ना विरोधी पक्षाला विचार विरोधी पक्षाला कळत आहेत की आपण कोणत्या विषयी चर्चा करायला पाहिजे. करा ना प्रश्न विचारा ना तुम्ही, तुम्ही नोकरी संदर्भात प्रश्न विचारा, तुम्ही बेरोजगारी संदर्भात प्रश्न विचारा, हे कसं सॉल्व्ह करता येईल याचा काय फॉर्म फॉर्म्युला बनवलाय का, याच्यावरती चर्चा करायला पाहिजे. त्याच्यानंतर आपलं महाराष्ट्र डेव्हलपमेंट कसा होईल याच्यावरती चर्चा करायला पाहिजे. पण चर्चा तर वेगळ्याच गोष्टीवरती चालू आहे. लोकांनी सुद्धा जागृत व्हायची गरज आहे, काळाची गरज आहे.
आज बेरोजगारीचा सर्वात मोठा प्रश्न आहे. मुलं, शिकलेले मुलं सुसाईड केलेले आहेत. शेतकऱ्यांची आत्महत्या अजून थांबलेली नाही किंवा शेतकरी खुश नाही, इकडे बेरो तरुण वर्ग खुश नाही. त्यांच्यासाठी काहीतरी कामासाठी बोला हो. तुम्हाला लोकांनी निवडून दिले, कशासाठी निवडून दिले? लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिले हो. आणि तुम्ही काय करताय मग? त्याची कबरच का पाड? अरे मरू दे ना तिकडं, कोण आला तोडून गेला ते पोलीस लोक बघतील त्याच्यावरती कारवाई करायची काय नाही करायचं. आणि त्याच्यासाठी वेगळा कायदा बनवले ना, पुरातत्वांचा कायदा आहे. मग सरकारला वाटलं कबरी ठेवायचं ठेवा, नाही तर नेऊन कुठंतरी टाका. काय गरज आहे हो त्याच्यावरती? मेन मुद्द्यावरती बोललं पाहिजे, मेन मुद्द्यावरती विषय घेतला पाहिजे. हेच आमचा प्रश्न आहे आणि हेच तरुणांचा प्रश्न आहे. आणि तुम्ही पण एक महाराष्ट्राचे व्यक्ती आहात तुम्ही, किंवा एक तुम्ही सुसंस्कृत समाजामधून पुढे येत आहेत, तुम्ही यांच्या नादी लागून उगाच स्वतःचं नुकसान करू नका. मी तुम्हाला पहिले पण बोललो, अरे दंगे झाले एवढे नागपूरमध्ये, जाळपोळ झाली, सगळ्या गोष्टी झाले, कोणाच्या गाड्या जाळताय हो तुम्ही? सर्वसामान्य व्यक्तींचं नुकसान करताय. कोणाचं नुकसान करताय? सर्वसाधारण व्यक्तींचाच नुकसान होतो याच्यामध्ये, बाकी कोणाचाच होत नाही. कोणत्या नेत्याचा होत नाही किंवा नेत्यांचा पोरांचा होत नाहीये. हे फक्त बोलून मोकळे होतात. तुम्हाला जर खरोखर काळजी असेल ना, शिवाजी महाराजांची जर तुम्हाला खरोखर काळजी असेल ना, त्यांच्या विचारानुसार थोडं तरी चाला. त्यांचे जे विचार होते, शिवाजी महाराज फक्त एक व्यक्ती नव्हते, तर शिवाजी महाराज एक विचार होते. आणि जर तुम्हाला खरोखर त्यांच्याबद्दल आपुलकी आहे तर त्यांच्यासारखं काम करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये शेतकरी किती आनंदित राहत होते, लोक किती आनंदित राहत होते, कोणाला काही प्रॉब्लेम येत नव्हता, ह्या गोष्टींवरती चर्चा करा. दुनियाभरचे क्राईम रेट एवढं दुनियाभरचे वाढत चाललंय, कोण कोणाला मारते, कोण काय करते, त्या गोष्टीवरती चर्चा करा, त्याच्यावरती तोडगा काढा. आणि आपलं लागलंय भरत, ते बिचारा औरंगजेब गेला, मरून गेला, विषय संपला ना. साडेतीन वर्षापूर्वीची गोष्ट तुम्ही आता खोदून काढताय, काही उपयोगाचं नाही. जरी महाराष्ट्रामध्ये ती कबर राहिली तरी त्याचा काही उपयोग आहे का, किंवा नसली तरी काही उपयोग आहे का? आता अजिबातच नाहीये. पण ही गोष्ट लोकांना समजायला पाहिजे, ही गोष्ट नेत्यांना देखील समजायला पाहिजे. अरे त्यांना काय, त्यांना काय पटापट पटापट आता लोक विधान लोकसभेमध्ये खासदारांचे पगार वाढवले दुनियाभरचे, पण असं नाही बाबा त्यांचे वाढवून त्यांच्याकडे काय पैशांची कमी आहे का? एक आमदार जरी निवडून आला तरी तो पाच वर्षामध्ये फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरतो, एवढा तो पैसा कमवून घेतो. जरी सायकलवर आला निवडून आला तरी एका पाच वर्षामध्ये एवढं कमवून घेतो. त्यांना काय कमी आहे? त्यांच्यासाठी काम करतायत.
अरे मिटवायचंच आहे प्रश्न, तर सर्वात हिम्मा महत्वाचा प्रश्न ते तरुणांचा प्रश्न आहे आणि तो तरुणांचा प्रश्न मिटवला पाहिजे. साधी गोष्ट आहे, एकवीस हजार पद रिक्त आहेत ना हो, तुम्हाला नवीन कोणी काढायला सांगतायत, रिक्त आहेत ना हो पद, भरा ना पटापट, तेवढं बेरोजगारी कमी होईल, तेवढं तरुणांना रोजगार मिळेल. आणि ज्यांचं रिटायर होत आहे त्यांच्या जागेवर तरी भरा. तुम्ही मस्त म्हणताय पोलिसांची आठ तास दिवशी ड्युटी करणार, अहो त्यांचा आठ तास ड्युटी करा तुम्ही, चांगली गोष्ट आहे, अतिशय उत्तम आहे, पण त्यांच्या जागेवर कोणतरी काम करणारा पाहिजे की नाही पाहिजे? मग पाहिजे तर भरत्या काढा ना. सरकारी नोकरी एवढंच तर शिल्लक राहिलंय, बाकी तर सगळं प्रायव्हेटीकरण झालंय. फोर्स जर सोडवे सोडलं, संरक्षण खातं जर सोडलं, बाकी काय राहिलंय शिल्लक? काहीच नाही. जेवढं आहे तेवढं तरी करा, एवढंच म्हणणं आहे, बाकी काहीच नाही. बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि सर्वांनी महत्वाच्या प्रश्नांवरती चर्चा करा, जेणेकरून सरकारला पण कळायला पाहिजे अरे लोकांना काय पाहिजे, त्या गोष्टीवरती चर्चा झाली पाहिजे, एवढंच मी सांगेल आणि आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबून जाईल. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.